एका आंब्यांच्या बागेच्या सुरक्षेसाठी 11 विदेशी कुत्रे 24 तास आंब्यांची देखरेख करतात. या आमराईला मोठे कुंपण लावले आहेत. तसेच 8 CCTV कॅमेरे आंब्यांसाठी लावले आहेत. ऐकून जरा धक्काच बसला असेल ना, पण हे वास्तव आहे. हा आंबा अगदी मौल्यवान असून मध्य प्रदेशातील जबलपूर येथील मियाजाकी असे त्याचे नाव आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात हा आंबा साधारण 2.5 लाख रुपये प्रति किलो विकला जातोय. या आंब्यांची शेती विदेशातच केली जात होती, आता भारतात होत आहे. मध्य प्रदेशातील जबलपूरमधील शेतकरी संकल्प सिंह परिहार हे याची शेती करतात व या पिकवलेल्या आंब्यांसाठी मोठी सुरक्षा तैनात केली. या ठिकाणी मियाजाकी आंब्यासोबत Mallika, Amrapali, Chausa, Safeda, Bombay green, Miyazaki, black mango, jumbo green, Japanese dragon, USA succession, Gulab Keshar, Husneara, Haldighati, Gulab यासह 24 जातीचे आंबे आहेत. Vidarbha news bureau, Amravati.